नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची रोज करायची छोटीशी सेवा उपासना सांगणार आहे. जी सेवा, जी उपासना तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात. महिला, पुरुष, शिकणारी मुलं, कोणीही कोणती सेवा जमत नसेल, सेवा करायची असेल तर ही सोपी, अगदी सोपी सेवा करू शकतात. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी रोज करायची ही छोटीशी उपासना आहे. तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर स्नान झाले की पहिला मनपूर्वक नमस्कार श्री स्वामी समर्थांना करायचा आहे. आपली नेहमीची देवपूजा झाली की 5 मिनिट शांत बसून स्वामीचे ध्यान मनातल्या मनात तुम्हाला करायचे आहे. स्वामींचा महत्त्वाचा ग्रंथ आहे आणि स्वामींचा अवतार लीला कथन करणारा आद्य ग्रंथ गुरु लीलामृत. या ग्रंथाचा पूर्व पश्चिम आसन चटईवर बसून एक अध्याय शांतपणे वाचावा. रोज पूर्वाला बसा किंवा पश्चिमला बसावं आणि शांतपूर्वे एक अध्याय वाचावा व मनन करावे. सकाळी नोकरी व्यवसायाच्या गडबडीत संपूर्ण एक अध्याय वाचणे शक्य नसल्यास गुरुलीलामृताचे 11 श्लोक वाचले तरी चालते. ही सुद्धा स्वामींची मोठी सेवा होईल, पण हे मनापासून करा. त्याच वेळेला तुम्ही एक मंत्र आहे त्याचा जप 27 वेळेस तुम्हाला रोज करायचा आहे. विश्वंभरा विश्वंभरा स्वामी समर्था विश्वंभरा या मंत्राचा जप 27 वेळेस करायचा आहे. दुपारी ऑफिस, नोकरी, व्यापार, व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हा मंत्र 11 वेळेस बोलायचा आहे. ओम स्वामी ओम, ओम स्वामी ओम हे 11 वेळेस तुम्ही बोलायचं आहे. दुपारी कामावरून घरी परतल्यावर, रात्री दिवाबत्ती केल्यावर तुम्ही हा मंत्र 11 वेळेस बोलायचा आहे. गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. या पद्धतीने स्वामींची छोटीशी सेवा आपल्याला करता येऊ शकेल. फक्त दिवसातील अर्धा तास तुम्हाला स्वामी सेवेत घालवून आनंदी जीवन जगायचे आहे. ही सेवा रोजची आहे, म्हणजे रोज करायची, याच्यामध्ये कोणताही बदल करायचा नाही. रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.